नमस्कार. आजकालच्या धावपळीच्या जीवनात आपण मंदिरात का जातो? केवळ परंपरा म्हणून किंवा काहीतरी मागायला? अनेकांना वाटतं की मंदिर म्हणजे फक्त मूर्ती आणि विधी, पण याच्या मागे एक गहन आध्यात्मिक आणि वैज्ञानिक प्रेरणा दडलेली आहे. चला तर मग मंदिराच्या भेटीमागील खरे रहस्य उलगडूया. मंदिर हे ऊर्जा आणि सकारात्मक व्हायब्रेशन्सचे केंद्र आहे. जेव्हा मंदिराची प्रतिष्ठापना होते, तेव्हा मंत्रोच्चाराने आणि विधीनी त्या जागेत एक विशेष दैवी ऊर्जा भरली जाते. गर्भगृह म्हणजे सँक्टम सँक्टोरम हा मंदिराचा मुख्य भाग असतो. इथेच सर्वात जास्त ऊर्जा केंद्रित होते. गाभाऱ्यात क्षणभर उभे राहिल्यास आपल्याला एक वेगळी शांतता आणि सकारात्मकता जाणवते. ही ऊर्जा आपल्या मनाला स्थिर करते. मंदिराच्या बांधणीमागे एक खास विज्ञान आहे. मंदिरे विशिष्ट भूमिती आणि स्थानावर बांधलेली असतात, जिथे पृथ्वीची चुंबकीय ऊर्जा सर्वात जास्त असते. यामुळे मंदिराचा कळस किंवा शिखर हे एक अँटेनासारखे काम करते, जे कॉस्मिक ऊर्जा शोषून घेते. मंदिरात वापरले जाणारे धातू, उदाहरणार्थ तांबे, पितळ आणि दगड, हे या ऊर्जेला अधिक प्रभावीपणे शोषून घेण्यासाठी मदत करतात. थोडक्यात, मंदिर हे एक एनर्जी बॅटरी चार्जिंग स्टेशन आहे. मंदिर आपल्याला बाहेरच्या जगापासून विलग करते. मंदिरातील शांत वातावरण, उदबत्तीचा सुगंध आणि तांब्याच्या भांड्यातील पाण्याचे स्पर्श या पंचेंद्रियांच्या अनुभवाने आपले मन एकाग्र होते. तर पुढच्या वेळी तुम्ही मंदिरात जाल तेव्हा केवळ मूर्तीला नमस्कार करून बाहेर पडू नका. काही क्षण शांत बसा, मंदिराच्या ऊर्जेचा अनुभव घ्या, स्थापत्यशास्त्राचा आदर करा. मंदिरात जाण्याची खरी प्रेरणा ही मागणे नसून जोडणे आहे. स्वतःच्या आत्म्याशी आणि या विश्वाच्या सकारात्मक ऊर्जेशी जोडणे.